आम्ही जागा भरलेली आहे.
कराडच्या आईनं भरली रामकृष्ण. आता बघा ह्या खरोखर आमच्या आई समोरच आहे.
रामकृष्ण हरी.
ह्या बघा आमच्या पाच आया आहे. ही थुरली आहे, काल्याची आहे. ही आमची कराडची आहे. कराडची म्हणजे कारंडे चव्हाण. ही आहे घोगावची आहे आणि ही आहे वाठारची आहे आणि ही आहे कारव्याची आहे. अशा माझ्या पाच आया या ठिकाणी पुन्हा माझ्या दृष्टीला आल्या. खूप छान, बरं आहे. बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वा वा वा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा योग कसा आला सांगतो. हा योग असा आला की आ दोन दिवसापूर्वी मी जास्त मनाव का घेतलं?
सगळ्या आयांचं बाळ आजचा योग बनवून.
हा, दोन दिवसापूर्वी काय जास्त घेतलं? हा योग म्हणजे एक नंबर. पहिली गोष्ट म्हणजे आमच्या आदित्यनं तुळशीची माळ घातली, त्याला पण सगळ्या आयांचा आशीर्वाद. दुसरी गोष्ट की आता उद्या आमच्या अपूर्वाचं लग्न तसं तिच्या पद्धतीने चाललंय, पण तरी पण तुमचा सगळ्याचा आशीर्वाद लागावा म्हणून तो उद्याचा ते पाहुणे येणार आहे. अशा पद्धतीचा काहीतरी आपला रामकृष्णाचा आशीर्वाद असावा म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या कराडच्या मामीसुद्धा आता त्या त्यांचं लक्ष लागलंय क- ब- बनवलेलं आहे. तर मला आता हा आता मला आयत्या ते आहेत, तर ह्या सगळ्यांना मला एकत्र आणण्याचं जरा मी नियोजन केलं.
कराडला जायचंय, बरोबर आहे.
थोडासा वेळेनुसार त्रास होतो, कारण शेवटी प्रत्येकाच्या संसाराच्या अडीअडचणी पाहता आता कालची माझ्या ह्या आईची अडचण खूप महत्त्वाची होती. घरावर त्या माड्याचा नंबर पडणं किंवा ज्योतीची अडचण, सगळ्या गोष्टी. पण तरी भगवंतानं उशिरा का होईना, एक दिवस उशिरा पण छानपैकी आमच्या या पाच आया मला आल्या. खूप बरं वाटलं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.